नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत कनिष्ठ अभियंता या पदासंदर्भातची सुधारित जाहिरात प्रकाशित झाली. नेमकी जाहिरात काय आहे, कशा प्रकारे या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करणार, त्यानंतर या पदासाठी पात्रता काय असेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सुधारित जाहिरात म्हणजे काय, म्हणजेच मूळ जाहिरात केव्हा प्रकाशित झाली होती आणि मूळ जाहिरातीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते तर त्या विद्यार्थ्यांचं आता नेमकं काय करायचं आहे, अभ्यासक्रम काय असेल, परीक्षा केव्हा होणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी पहा, भरती प्रक्रियेसंदर्भात विद्यार्थ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. प्रत्येक पॉईंट महत्त्वाचा आहे, प्रत्येक पॉईंट आपण समजून घेऊया. तर पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत श्रेणी क म्हणजे गट क मधील तांत्रिक संवर्गातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासंदर्भातची ही रिक्त पदाची जाहिरात आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सुरुवात झाली आहे तर आजच्या तारखेपासून म्हणजेच 1/10/2025पासून तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करू शकता. आणि अर्ज करायची अंतिम तारीख म्हणजे अर्ज करण्याची लास्ट दिनांक आहे 31/10/2025 रोजीपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं ही जी पदं आहेत तर ती कनिष्ठ अभियंता श्रेणी 3 वर्ग 3ची ही पदं आहेत. आता यामध्ये प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार जर तुम्ही जागा पाहिल्या तर या ठिकाणी पहा, प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार जागा दिलीत. टोटल जागा आहेत 159 पदासंदर्भाची ही मेगा भरती आहे. म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत कनिष्ठ स्थापत्य अभियंता स्थापत्य या पदासंदर्भाची ही मेगा भरती आहे. यापूर्वी ही जाहिरात प्रकाशित झाली होती, पण या पदासाठी म्हणजे एवढे जे रिक्त पद आहेत 169 पदे हे जागा रिक्त राहिले, त्यामुळे ही सुधारित जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. तर यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी एकूण 16 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 19, विजा अ च्या अंतर्गत 2, भज ब च्या अंतर्गत 4, त्यानंतर भज क च्या अंतर्गत 5, भज ड च्या अंतर्गत 3, विमा प्रसाठी 4, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 37 जागा आहेत. त्यानंतर SEBCसाठी एकूण 17 जागा, आर्थिक दुर्बल घटकासाठी 18 जागा, त्यानंतर अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी एकूण 44 जागा. अशा प्रकारे टोटल 169 पदासंदर्भाची ही सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. आता यामध्ये पहा, सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तर तो म्हणजे टीप त्यांनी दिली आहे, पूर्वी माजी सैनिक व दिव्यांग अनुशेष, म्हणजे ही जी पदभरती आहे तर ती पूर्वीला माजी सैनिक आणि दिव्यांग विद्यार्थी त्या जाहिरातीमध्ये त्यांना मिळालेली नाही, त्यामुळे ही जागा रिक्त राहील. म्हणजे ह्या ज्या जागा आहेत तर या जागा पूर्वीच्या माजी सैनिकाच्या जागा आहेत आणि दिव्यांग प्रवर्गाच्या जागा आहेत, म्हणजे यांना या कॅटेगरीचा किंवा या समांतर आरक्षणाचे विद्यार्थी मिळल्या नसल्यामुळे ही जाहिरात प्रकाशित झाली. आता त्यानंतर सदर जाहिरातीच्या अनुषंगाने पूर्वी अर्ज सादर केलेले उमेदवार पुनश्च अर्ज सादर करू नयेत. म्हणजे जर तुम्ही या जाहिरातीसाठी जर तुम्ही पहिला अर्ज भरला असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. त्यांनी जरी अर्ज सादर केला, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अनावधानाने जर या ठिकाणी जरी अर्ज सादर केला असेल तर तो तुमचा जो पूर्वीचा अर्ज होता तर तो पूर्वीचा अर्ज त्यांनी काय करतील, बाद करतील, कॅन्सल करतील. आणि आता जो नव्याने अर्ज तुम्ही भराल तर त्या नव्याने अर्ज भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या अर्जानुसार तुम्हाला या ठिकाणी एक्झाम देता येणार आहे. म्हणजे अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. ही पूर्वी जाहिरात प्रकाशित झाली होती. माजी सैनिक, दिव्यांग जे अनुसूचित जागा आहेत तर त्या जागा या ठिकाणी आता नव्याने भरण्यात येणार आहेत. त्यामुळे पूर्वीच्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना आता नव्याने फॉर्म भरण्याची गरज नाही. जरी त्यांनी फॉर्म भरले तरी त्यांना नव्याने फॉर्म ज्या IDवरून भरतील तर त्या IDवरून त्यांना परीक्षा देता येणार आहे. आणि नवीन जे विद्यार्थी आहेत ज्यांनी यापूर्वी फॉर्म भरलाच नाही तर त्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी असेल, ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन असेल. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही प्रत्येक पदं पाहू शकता. समांतर आरक्षणानुसार त्या ठिकाणी पदभरती होणार आहे. आता या स्थापत्य अभियंतासाठी नेमकं कार्य काय, म्हणजे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी नेमकं काय काम आहे, तर पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत जी काही स्थापत्यविषयक कामं आहेत, कार्यक्षेत्रात विकास कामांतर्गत सर्वेक्षण करणे, तसेच प्रकल्प अहवाल तयार करणे, प्रकल्पाचे बांधकाम संकल्प चित्रानुसार होत आहे किंवा नाही याची देखरेख करणे, नियंत्रण करणे, कामाचा दर्जा तपासणे, महानगरपालिकेच्या कारवाई नियमावलीनुसार या ठिकाणी तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं या पदासाठी आहेत. वेतन श्रेणी ही या ठिकाणी पहा S14चा स्केल आहे, म्हणजे S14चा स्केल म्हणजे जवळपास तुम्हाला 70 ते 75 हजार रुपये पहिला पगार तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. म्हणजे कनिष्ठ अभियंता अभियांत्रिकी सेवाच्या अंतर्गत हे पद आहे. S14 म्हणजे 38,600 ते 1,22,800 या ठिकाणी ग्रेड पे आहे, म्हणजे तुम्हाला 75,000च्या वर या ठिकाणी तुम्हाला पगार मिळतो. आता सर्वात महत्त्वाचं आहे की या पदासाठी कोणते विद्यार्थी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो का, तर नाही. ज्या विद्यार्थ्याकडे स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी किंवा पदविका, म्हणजेच तुमच्याकडे डिग्री किंवा डिप्लोमा, जर डिग्री किंवा जर डिप्लोमा जर असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. ज्या विद्यार्थ्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची जर डिग्री असेल स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची, किंवा जर तुमच्याकडे डिप्लोमा असेल म्हणजे पदविका असेल, जर तुमचं जर पॉली झाला असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. भारताचा नागरिक असावा आणि हे तुमच्याकडे दोन्हीपैकी एक जर असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, किमान वय तुमचं 18 वर्ष कंप्लीट पाहिजे. प्रवर्गासाठी म्हणजे ओपन प्रवर्गाचे विद्यार्थी 38 वर्षापर्यंतचे ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात आणि मागासवर्गीय प्रवर्गाचे एकूण 43 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. म्हणजे एजच्या क्रायटेरिया या तुम्ही पाहू शकता. त्यानंतर निवड पद्धती तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. ऑनलाईन पद्धतीने परीक्षेनंतर ज्या विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील म्हणजे मेरिटमध्ये आल्यानंतर तुमची या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन केलं जाईल. तुम्हाला जर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं असेल तर ऑफिशियल वेबसाईट pmc.gov.in/recruitment या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासंदर्भात जी काही लिंक असेल तर ती लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईल किंवा आपले जे टेलिग्राम चॅनल असेल, मोबाईल नंबर असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, त्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण टाकलेलं आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. इतर कोणत्याही भरती संदर्भात अगदी वेळेवर इन्फॉर्मेशन देण्यासंदर्भात आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. त्यानंतर परीक्षा शुल्क किती असेल तर तुम्हाला नव्याने जर फॉर्म भरायचा असेल तर 1000 रुपयाचं खुल्या प्रवर्गासाठी, ओपन प्रवर्गासाठी फीस असेल आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपयाचं फीस पेमेंट असेल. जे विद्यार्थी यापूर्वी ॲप्लिकेशन फॉर्म भरले आहेत तर त्यांना परत ॲप्लिकेशन करण्याची आवश्यकता नाही, तर त्यामुळे त्यांनी ॲप्लिकेशन करू नये. आता सर्वात महत्त्वाचं परीक्षा पॅटर्न काय असेल म्हणजे परीक्षेचा अभ्यासक्रम काय असेल तर या ठिकाणी पहा, परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला एकूण 200 गुणांची परीक्षा होणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी पहा, पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कोणकोणते विषय आहेत तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मराठी विषय 15 प्रश्न असतील, इंग्रजी विषयासाठी 15 प्रश्न, सामान्य ज्ञानासाठी 15 प्रश्न, बौद्धिक चाचणीसाठी 15 प्रश्न आणि अभियांत्रिकी विषयाशी संदर्भात एकूण 40 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला आहेत. कनिष्ठ स्थापत्य अभियंता जे विषयासंदर्भातचे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नासंदर्भाचा आपला एक 4000 प्रश्नसंच एक प्रश्नसंच आहे, तर ते तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता आणि 80 गुणाची परफेक्ट तयारी करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. Digital JK ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स दिली आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि Digital JK application download करा आणि स्थापत्य अभियांत्रिकी संदर्भाचा जो 80 गुणाचा क्वेश्चन बँक आहे मोस्ट IMP, तो तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये बाय करू शकता. या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा आणि मराठी संदर्भाचे आपले क्वेश्चन बँक घेऊ शकता, इंग्रजी संदर्भाचे क्वेश्चन बँक तुम्ही परचेस करू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी पहा, तुमचं नॉन टेक्निकल असेल 60 प्रश्नासाठी 120 गुणाची, 2 तासाचा सर्वांसाठी वेळ असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमचे प्रश्न असतील. यामधला जो डिटेल्स अभ्यासक्रम असेल तो अभ्यासक्रमसुद्धा आपण या कोर्समध्ये ॲड केला आहे, त्यामुळे तुम्ही तो कोर्स जॉईन करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण ही जाहिरात होती. काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तर तुमची जी बेसिक इन्फॉर्मेशन असेल तर त्या संदर्भाचे हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्यानंतर तुमचं 10वी 12वीचे सर्टिफिकेट असेल, त्यानंतर डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे.
नवीन विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी फॉर्म भरले तर त्यांना आता नव्याने फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. काही प्रश्न असतील, काही मनामध्ये डाऊट्स असतील तर आपल्या नंबरलासुद्धा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. परत एकदा नंबर सांगतो, 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. ही PDFसुद्धा तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.